संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत येणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. खातेवाटप जाहीर झाल्यावर राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडेंविरोधात बीडमध्ये रोष वाढत चाललाय. बीडच्या मस्साजोगमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मुंडेंना अटक व्हावी आणि मंत्रिपदावरून हकलपट्टी करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणी आरोप होत असताना धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र आता विरोध वाढू लागल्यानं धनंजय मुंडेंची अडचण होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप करत मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने अजित पवारांना निवेदन दिलं आहे. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे नेते होते आणि त्यांचा सर्वात मोठा अडसर मंत्री धनंजय मुंडे यांना होता. दरम्यान धनंजय मुंडे बीडच्या परळीमध्ये पत्रकार परिषद घेणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर आरोप करण्यात आल्याने ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे यावर मुंडे काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वाल्मिक कराड प्रकरणाबाबत मुंडे यावेळी भूमिका स्पष्ट करतील, त्यामुळे धनंजय मुंडेंवरचा रोष शमणार की आणखी वाढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.